सिडको येथील ऑइल मिल आगीतील दोन पुत्रांसोबत वडिलांचं सुद्धा दुःखद निधन. सिडको औद्योगिक वसाहतीमधील तिरुमला ऑइल मिलला लागलेल्या आगीत जखमी झालेल्या 5 जणांपैकी 2 सख्या भावांचा मृत्यू झाल्यानंतर दिनांक 1 जानेवारी रोजी सकाळी भास्करराव कोत्तावार हे मालक यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेत कोत्तावार कुटुंबातील एकूण 3 जणांचा मृत्यू झाल्यानं सिडको आणि नांदेड जिल्हाभरामध्ये हळहळ व्यक्त होते आहे. सिडकोच्या MIDC औद्योगिक वसाहतीमधील तिरुमला ऑइल मिलला दिनांक 1 डिसेंबर रोजी अचानक आग लागली होती. या घटनेमध्ये कंपनीचे मालक भास्करराव कोत्तावार, सुमित बंडेवार, हर्षद कोत्तावार, सुधाकर बंडेवार आणि विनोद कोत्तावार हे 5 जण गंभीर जखमी झाले होते. यामधील जखमींवर नांदेड येथील खाजगी रुग्णालयात आणि त्यानंतर इतर चौघांना हैदराबाद इथं खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. यामधील हर्षद कोत्तावार आणि विनोद कोत्तावार या सख्या भावांचा यापूर्वीच मृत्यू झालेला आहे. तर नववर्ष 1 जानेवारी 2025 रोजी उपचारादरम्यान भास्करराव कोत्तावार यांचाही मृत्यू झालेला आहे. त्यांच्या पार्थिवावर 1 जानेवारी रोजी सायंकाळी गोवर्धनघाट वजिराबाद इथं त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. कोत्तावार परिवारावर या दुःखाच्या डोंगर कोसळलेला आहे, त्याबद्दल सर्व स्तरातून हळहळ व्यक्त केली जाते आहे.